चला चला, सकाळ सकाळ गरम गरम चहा आणि क्रीम रोल खायला चालू आहे बघा खुशीचं. खुशा, काय करायला रे तू?
किलोला झालं सकाळ सकाळ.
थकाल थकाल केलं रोल खायला वे.
हा.
काय अग, बघ एकटी बसली तर खात, आम्हाला विचार तरी खायचा नाही काय. ड्रेस नीट कर. हे का तो त्यातली क्रीम तेवढी काढून खाते. आता ही क्रीम रोल खाऊन घे, वेगळं काहीतरी भेटल दिवाळीत. दिवाळी जशी बनवली का रोज सकाळी नाश्त्याला
आ, मला कवळे आणले तिथे, मला माहित नाही. दिवाळी.
दिवाळी हाय, पण ऐक माझं पहिला. आता काय खायचंय ते खाऊन घे. परत दिवाळीत आई काय करल माहितीये का? सकाळी नाश्त्याला खा दिवाळीचा फराळ, दुपारी जेवणाला खा दिवाळीचा फराळ, संध्याकाळी जेवणाला खा दिवाळीचा फराळ. संपायचा नाही म्हणून रोज रोज ते नाश्ता म्हणलं का दिवाळीचा फराळ.
आ, मला ऐका, मला ऐका. हे हे शंकरपाळी बी आहे तिथं.
होय, कुठं?
तिथे दिवाळी.
आपण बनवायचे
हा.
शंकरपाळे बनवायचे, चिवडा बनवायचा, लाडू बनवायचा, करंजी बनवायचे, चकली बनवायचे, हां सगळं बनवायचं आहे.
पिलू बिलालू.
आपल्या आईला लय येते ग काय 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 आपण करू लागायचं.
मी बघ.
आपलं आपलं व्हिडिओ येते ना की छान छान काय काय बनवताना. हां
काय काय ते जवळ दिवाळी.
आता आली दोन चार दिवसावर.
आता दिवाळी करून घ्यायची आता.
करून घ्यायचे.
हम्म.
बरं तू म्हणते तर करून घेऊ.
आता.
हं, आताच असते वे. खा, तुझा क्रीम रोल भिजायला लागला तवर तिकडं. हं. खा, पांढरा ड्रेस अंगावर सांडू नको. नीट बस मांडी घालून. म्हाताऱ्या बायूनी बसते. ऐ ऐ शी ग, सगळं तोंड घाण करते अहो. असं खाणं हेच का नाही. तर या सकाळ सकाळ चहा प्यायला आणि क्रीम रोल खायला खुशी संगती पण. कोण खाता असं?